बालमित्रांनो सुस्वागतम. आज जे काही प्रकरण आहे ते प्रकरण तुम्हाला खरं सांगू का, दहावीच्या मुलांना सुद्धा समजणार नाही, पण तुम्ही जर लक्ष दिलात तर तुमच्या सगळ्यांना समजणार आहे. आणि त्या प्रकरणाचं नाव आहे त्रिमिती वस्तू घडणी. त्रिमिती वस्तू व घडणी. तर आता ह्याच्यामध्ये लक्षात घ्या बालमित्रांनो, इथं वर राहिला एक लक्षात घ्या की त्रिमिती म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घ्या. आता ज्याला ज्याला लांबी आणि रुंदी असते ते द्विमितीय आकृती. मग लांबी आणि रुंदी म्हणजेच काय रे, का ह्या आकृत्या असल्या आयत, आला का लक्षात? या आयताला काय असतात रे, समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, लांबी असती रुंदी असती. पण जर समजा ह्याला द्विमितीय म्हणायचं, पण जर समजा लांबी असल रुंदी असल आणि उंची म्हणजे आता जाडी असल, आता ह्या हातातला बॉक्स आकाशात व्यापली का नाही ह्यानं जागा, वर चाललंय का नाही खाली, असं जाड झालंय का नाही हे उंच, बरोबर आहे का नाही? म्हणजेच काय, ह्याची उंची दिली आहे. मग अशी जी उंची असणाऱ्या वस्तू असतात त्याला म्हणायचं त्रिमिती वस्तू. मग आता त्रिमिती वस्तू म्हणजे कळालं. आता घडणी, घडणी म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही बाजारात गेलात आणि बाजारात गेल्यानंतर वस्तू घेतलात, मग आता सगळ्या वस्तू ते म्हणले थांबा थांबा तुम्हाला बॉक्समध्ये पॅक करून देतो. मग त्यानं काय केलं माहिती आहे का, खोकं होतं एक सपाट, त्या खोक्याला इकडून दुमडलं, हे इकडून एक दुमडलं, इकडून एक दुमडलं, इकडून एक दुमडलं, आणि त्याच्यात सगळ्या वस्तू ठेवल्या आणि इकडून अजून एक दुमडलं, झालं खोकं तयार, चिकटपट्टीने चिटकवलं. <laughs> त्याला म्हणतेत घडणी. समजलं? एवढा सोपा भाग आहे मुलांनो, पण दहावीच्याही मुलांना येत नाही बरं. तुम्ही सहज बघा दहावीच्या मुलांना विचारून, अरे भैया त्रिमिती वस्तू म्हणजे काय रे, सहज एखाद्याला ओळखीच्याला विचारावं, ते त्यालाच येत नाही. ते म्हणते, काय म्हणाला, <laughs> त्यांनी अभ्यासच कधी केला नाही. पण तुम्ही अभ्यास करतात, तुम्ही सगळेजण अभ्यास करतात, आणि अभ्यास करणारे जे असते त्या सगळ्या मुलांना हे प्रकरण दहावीपर्यंत तुम्हाला येत आहे. तुम्ही दहावीला गेल्यावर जर तुम्हाला कोणी पाचवीच्यांना विचारलं तर मग सांगा, ओके. मग त्याच्यासाठी आधी अभ्यास तर करावा लागल, नाहीतर तुम्ही दहावीला गेल्यावर तुम्हाला बी नाही आल्यावर अवघडच आहे. <laughs> म्हणून उघडा सगळे तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक, पुस्तकामध्ये पहा आणि त्याच्यातला पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणता आकार हा इतर इतर आकारांपेक्षा वेगळा आहे? मग आता कोणते कोणते आकार दिलेत रे? पहिल्यांदा दिलेले त्रिकोण, नंतर दिलाय आयत, नंतर पुन्हा काय दिलंय रे, नंतर दिलाय हे बघा हे गोल. आता गोल असा असतो का? गोल म्हणजे क्रिकेटचा चेंडू आहे ना, हे गोल. हा, आणि पुढचा काय दिलेला आहे? वर्तुळ. ह्या वर्तुळाला काय असतो? केंद्रबिंदू. समजलं? तर प्रश्न विचारलाय इतर आकारांपेक्षा वेगळा कोणता? मग गोल चेंडू. आला का लक्षात? गोल म्हणलं की चेंडू दिसते की नाही? म्हणून पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर किती? पर्याय नंबर तीन. पहिला प्रश्न तर फारच सोपा होता रे. <laughs> चला दुसरा प्रश्न. मला वाटलं काहीतरी अवघड असेल, हे तर लय सोपं निघालं. दुसरा प्रश्न काय दिलंय बघा, एकावर एक ठोकळे ठेवलेत बरं का रे, आणि काय म्हणले, ही रचना वरून पाहिली असता कशी दिसेल? अरे <laughs> वरून बघितलं. ए आता बघा, आता हे डस्टर दिसायले सगळ्यांना. आता हे जर मी डस्टर असं धरलं तर तुम्हाला काय दिसेल? समोरचा भाग. पण हेच डस्टर मी जर असं धरलं तर तुम्हाला काय दिसतंय? कोपऱ्यातला भाग. असं धरलं तर इकडून कोपऱ्यातला भाग दिसतंय, बरोबर आहे ना? वेगवेगळं दिसतंय ना. असं खाली धरलं तर वर वर तर दिसतंय, बरोबर नाही? आणि हेच प्रश्न विचारला आपल्याला, हे जे ठोकळे आहेत तुम्ही जर त्याला जर असं बघितलात वरून असं बघितलात तर काय दिसल? पर्याय नंबर पर्याय नंबर दोन सारखं दिसेल ना रे. आकाशातून असं वरून बघितल्यावर एकावर एक ठोकळे ठेवलेले दिसलेले सरळ दिसतील की नाही? हा, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पुस्तकात बघा. आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे सगळे प्रश्न सोडवलेत. कुणी सोडवलेत? दहा नऊला नऊ प्रश्न कुणी सोडवलेत? हातवर करा. अरे वा वा वा, व्हेरी गुड, खूप छान, मला आनंद वाटला. हात खाली घ्या. अगोदर तुम्ही सोडवायचं, नंतर बघायचं. हा चला तिसरा प्रश्न आता. आबा बाबा बाबा बाबा, तिसरा प्रश्न तर लय सोपा आहे. पुढीलपैकी कोणत्या घडणीपासून उघडा डबा तयार करता येईल असं म्हणले बघा बरं आता. हा हे बघा बरं बालमित्रांनो, पर्याय नंबर एक असा आहे. आता तुम्ही आत्ताच मी सांगितलं, दुकानात गेलात तुम्ही, सामान घेतलात आणि त्या दुकानदारानं खोकडं एक खोकड्याचा डबा केला की नाही, तसंच ह्या खोकड्यात तिथं सामान ठेवलं मधी, हे इकडं वर केलं, ह्याला इकडं वर केलं, त्याला इकडं वर केलं, ह्या दोघाला असं वर केलं इथं, आणि हे जे एक होतं ह्याला पुन्हा त्याच्यावर झापलं छत, म्हणजे ह्याचा बॉक्स तयार झाला. बॉक्स तयार करायला किती लागते तरी सहा, एक दोन तीन चार पाच सहा, ह्याचा बॉक्स झाला. एक दोन तीन चार पाच सहा ह्याचा बॉक्स झाला. एक दोन तीन चार आणि हे पाच, हे त्रिकोणाकृती बॉक्स तयार झाला. आणि इथं एक दोन तीन चार पाचच आहेत, म्हणजे उघडा बॉक्स व्हायला. हे हे जे इथं रेष आहे ना, ह्याची घडी आहे, ह्याला असं वर केलं, हे घडी आहे ह्याला असं वर केलं, हे घडी ह्याला असं वर केलं, हे घडी ह्याला असं वर केलं, पण हे घडी झालेला साईडला येईल, छत ओपनच राहील. म्हणून उघडा डबा कशामुळे तयार होतो? पर्याय नंबर तीन मुळं. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. किती सोपा प्रश्न होता तिसरा. तर चौथा प्रश्न. ए चौथ्या प्रश्नात आकृत्या दिल्यात. ए आकृत्या बघा सगळेजण.
पुढीलपैकी कोणती वस्तू समोरून आणि पुन्हा काय म्हणले रे, समोरून नंतर बाजूने अथवा वरून पाहिली असता दिसणारे दृश्य सारखेच असेल. आता बघा नंबर एक काय दिले, गोल दिला एक. नंबर दोन काय दिले, शंकू. वाढदिवसाचा असतंय ना रे, हॅपी बर्थडे टू you, हाय का नाही? <laughs> हे शंकू, त्याच्यात शंकू घालतात बघा तसंच हे कॅप, बर्थडे कॅप. त्याच्यानंतर हे काय आहे, दंडगोल. आणि त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, एक चार नंबरला बॉटल. हे बरोबर आहे का ना रे, असंच दिलंय. आता तुम्हीच सांगा, जर ह्या शंकूला असं बघितलं समोर तर असं दिसल, पण वरून बघितलं तर ते टोकदार दिसल. बॉटल असं बघितलं तर सरळ दिसल, पण वरून बघितलं तर छोटं तोंड दिसल. हे सुद्धा असं बघितलं तर असं गोल दिसायलंय, पण वरून बघितलं तर एक वरून वेगळं दिसल. पण हे जे चेंडू आहे त्याला सरळ बघितलं, वरून बघितलं, पुन्हा त्याला वर ठेवलं, खालून बघितलं तरी चेंडू चेंडू सारखाच दिसल. म्हणून ह्याचं उत्तर पुढीलपैकी सार दिस दिसणारे दृश्य सारखेच असेल कितव्याचं, पर्याय नंबर एक. कसंही बघा सारखंच दिसल. आता पाचवा प्रश्न. अरे पाचवा प्रश्न तर फारच सोपा आहे. पुढीलपैकी कोणती घडण इष्टिका चिती ना, आबा बाबा बाबा बाबा, हे तर लय सोपं आहे की रे. इष्टिका चिती म्हणजेच काय रे, आयत. आता बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक कळतंय का तुम्हाला? हे बघा, हे असा असा आणि असं, हे काय आहे रे, आयत आहे. आणि हे जे आयत आहे त्याच्याच बाजूला जर समजा असं जर असल, ज्याच्या सगळ्या बाजू सारख्या असतील ते काय असते रे, चौरस. चौरस. मग आता तुम्हीच नीट बघा, कोणती घडण इष्टिका चित्ती नाही. पर्याय नंबर दोन आयत दिसायले तिथे एवढे मोठे, पर्याय नंबर चार मध्ये बी आयत दिसायलेत, पर्याय नंबर तीन मध्ये पण आयत दिसायलेत, पण पर्याय नंबर एक मध्ये सगळे काय दिसायलेत रे, चौरस. काय दिसायलेत? म्हणून प्रश्न पाचव्याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक. समजलं सगळ्यांना? छान. हे समजायलंय ना? हे पण एकच अट आहे, सगळ्यांचं लक्ष पुस्तकात पाहिजे, सगळ्यांचं. आणि सगळ्यांनी अगोदर सोडवलंय ना हे. हा चला पुढचा प्रश्न, पाचवा झाला, आता सहावा प्रश्न. काय म्हणले, पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ पुढीलपैकी कोणत्या रंगाचे येऊ शकणार नाहीत?
परीक्षेत आलाय दोन हजार वीसच्या. आणि दिलेली आकृती दुमडून घन बनवता येणार नाही, त्यामुळे आकृतीत सुधारणा केली आहे. आकृतीत सुधारणा केली आहे बरं का रे. तर आता मला सांगा, दुमडून घन बनवल्यास लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ पुढीलपैकी कोणते आहे? मग आता लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ पुढीलपैकी कोणत्या रंगाचे? मग लालच्या लगतचं कोणतं रे? पर्याय नंबर हा, लगतचे नाही असं म्हणलंय. मग लालच्या बाजूला तर आ, लालच्या बाजूला जांभळा तर चिटकलेलाच आहे, बरोबर आहे. लाल आणि हा लाल असं दुमडून वर केलं निळा येत आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय येत आहे? निळा पण येत आहे, नारंगी पण येत आहे, आणि पिवळा तर छतावर जाणार आहे, बरोबर आहे. येणार काही नाही मग हिरवा. म्हणून सहाव्याचं उत्तर पर्याय नंबर पर्याय नंबर चार. समजलं सगळ्यांना कसा बॉक्स तयार होतोय ते समजलं ना? आलं का लक्षात? राईट. पुढचा सातवा प्रश्न, पुढील पैकी कोणती आकृती पेंटोमिनो नाही असं म्हणलंय. आबा बाबा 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 बाबा, ए सातवा प्रश्न तर फारच सोपा आहे रे. पेंटोमिनो नाही म्हणजेच काय? आता पेंटोमिनो नाही म्हणजेच काय? ज्याचा एक घडणी करून बॉक्स तयार होतो ते पेंटोमिनो नसतंय. लक्षात आलं? मग आता ह्याच्यात किती तरी एक दोन तीन चार पाचच आहेत, हे बॉक्स होत नाही. इथं पण पाच आहेत, हे पण बॉक्स होत नाही. हे पण पाच आहेत, ह्याची घडणी करून पाच होतच नाहीत, पाचचे बॉक्स होतच नाही. तर पर्याय नंबर चारची घडणी केली तर बॉक्स तयार होतो. बघा आता हे जे दुमडलेलं आहे ना ह्याला असं केलं, हे दुमडलेलं आहे त्याला असं केलं, आणि नंतर पुन्हा हे जे दुमडलेलं आहे ह्याला पण असं केलं, तर हे ह्याच्या बाजूला येईल, हे इकडं येईल, हे छतावर जाईल आणि हे तिकडल्या साईडला येईल, बरोबर आहे. म्हणजे ह्याचा बॉक्स तयार झाला घडणी करून दुमडून दुमडून, बरोबर आहे. मग सरळ सरळ बाकी नाही समजलं तरी लक्षात ठेवा, एक दोन तीन चार पाच सहा जर असतील असे भाग तर त्याचा बॉक्स तयार होतो. म्हणजे बॉक्स तयार झाला म्हणजे हे पेंटोमिनो नाही, उरलेले पेंटोमिनो आहेत. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर चार. आता हे पण झालं. आता आठवा प्रश्न, पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास. आता आठव्यामध्ये काय रे, आता घन बनवायचं इथं सुद्धा आपल्याला काय बनवायचं आहे? आपल्याला घन बनवायचं आहे. आणि बनवल्यास पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? आता बघा रे ए बालमित्रांनो, तुम्हाला सांगतो आता, असंच दिलंय का रे आकृती? हे बघा, आता किती किती नंबर दिलेले आहेत? एक सहा पाच तीन, एक सहा पाच तीन आणि इकडं किती दिले? चार आणि दोन. आणि आता प्रश्न विचारलाय पाच ह्या अंकाच्या लगत, म्हणजे पाचच्या जवळ. ए तुझ्याजवळ कोण बसले रे? तुझ्याजवळ कोण बसले? हे तुमचे मित्र जवळजवळ बसलेत ना. तसंच हे पाच अंक जे आहे ह्या पाच अंकाच्या जवळ कोणता अंक येणार नाही. तर बघा पाचच्या जवळ सहा आहे, पाचच्या जवळ तीन आहे, म्हणजे सहा आणि तीन तर कधीच येणार नाही. तर आता पुढं बघा, इथं ह्याला दुमडून, ए दुमडून दुमडून बघा आता ही पहिल्यांदा इथं घडी आहे, बरोबर आहे. ह्याला जर असं दुमडलं तर हे वर झाले, ह्याला इकडं दुमडलं हे वर झालं, ह्याला इकडं दुमडलं हे वर झालं. म्हणजे पाचच्या जवळ दोन आलं, पाचच्या जवळ सहा आलं, पाचच्या जवळ चार आलं, पाचच्या जवळ तीन आलं, पण पाचच्या जवळ येणार काय नाहीये एक, कारण दुमडल्यामुळं पाचच्या समोर एक असेल, जवळ असेल का समोर. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर पर्याय नंबर दोन आणि उत्तर एक. नाहीतर घाईघाईमध्ये काही जण एकला रंगवतात बरं, तसं होऊ नये. हे सगळ्यांना समजलं? चला आता शेवटचा प्रश्न. आकृतीत दाखवल्याप्रमाणे घडी घालून घनाकृती खोका तयार केल्यास, ए आधीच्या सारखाच प्रश्न हे, तर घडी घालून घनाकृतीत खोका तयार करायचा आहे. आर अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल? मग आता आरच्या अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर म्हणजे समोर, आरच्या समोर काय येईल रे मग? पर्याय नंबर पर्याय नंबर एक एल येईल. कळालं? हे लक्षात आलं का? आणि हा जो भाग आहे तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे माहिती आहे का बालमित्रांनो, तर प्रत्येकाला समजून घ्यायचा आहे. हे लक्षात आलं सगळ्यांना? घरी सेल्फ स्टडी करा. म्हणून आजचं आपलं हे प्रकरण झालेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना नक्की समजलं असेल अशी मला आशा आहे. यावर आधारित काही प्रश्न जर परीक्षेत आले तर चुकू नका. ओके, धन्यवाद मित्रांनो.